संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता तपासाला वेग येतोय. एकीकडे स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम म्हणजे विशेष तपास पथक जो आहे त्यांच्याकडनं सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे सीआयडी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये तपास करत आहे आणि अर्थात आता त्यातले काही आरोपी जे आहेत ते सुद्धा अटकेत आलेले आहेत, त्यामुळे पुढचे सुद्धा धागेदोरे हे तपास यंत्रणांच्या हाती लागतील. मात्र हे सगळं करायची गरजच लागली नसती जर वेळीच ह्या आरोपींना आपल्या ताब्यात या तपास यंत्रणांनी ठेवलं असतं, म्हणजेच पोलिसांनी वेळीच जर पावलं उचलली असती तर कदाचित संतोष देशमुख यांची हत्या ही होऊ शकली नसती का? संतोष देशमुख हे वाचले असते का? कसं का आम्ही हे म्हणतोय हेच आजच्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. सगळ्यात पहिले या सगळ्यामध्ये पोलीस यांच्याबद्दल जेव्हा आम्ही म्हणत आहोत तेव्हा ती काही सरसकट संपूर्ण पोलीस यंत्रणा नसते, पण नक्कीच काहींकडनं पावलं टाकायला उशीर होणं किंवा त्याच्यामध्ये दिरंगाई करणं या सगळ्यामुळे सुद्धा हा पुढचा प्रकार घडलेला आहे का, हे हत्येचं प्रकरण पुढे घडलेलं आहे का, यावर काही प्रश्न उपस्थित होत आहेत. अर्थात हे प्रश्न उपस्थित करणारे केवळ आम्हीच आहोत असं नाहीये, तर स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा विधानसभेमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आपलं निवेदन देत असताना ही गोष्ट मान्य केलेली आहे किंवा ही गोष्ट सांगितलेली आहे, ऑन रेकॉर्ड सांगितलेली आहे की पोलीस प्रशासनाने सुद्धा याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी दिरंगाई केलेली आहे, कच खाल्लेली आहे किंवा त्यांच्याकडनं कारवाई करायला म्हणावं तसं त्यांनी कारवाई ही त्यावेळेला केलेली नाहीये. आणि म्हणूनच स्वतः मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री या नात्याने सुद्धा पोलीस अधीक्षक जे होते बीडचे त्यांची सुद्धा ट्रान्सफर केलेली आहे, बदली केलेली आहे आणि त्या ठिकाणी आता नवनीत कामत जे आहेत हे अधिकारी तिकडे पोलीस अधीक्षक म्हणून काम करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ही कारवाई होणं इटसेल्फच हे दाखवत आहे की याच्यामध्ये काही गोष्टी या पोलिसांकडनं सुद्धा चुकलेल्या होत्या का किंवा ते प्रश्न उपस्थित करायला तिकडे वाव आहे. आता हे सगळं आम्ही कशाच्या आधारावर म्हणतोय तर या सगळ्या संदर्भामध्ये अनेक प्रकरणं ही मधल्या काळामध्ये घडलेली आहेत. म्हणजे सुरुवातीला सहा डिसेंबरला झालेली मारहाण असेल, त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये एक ॲट्रॉसिटीचा सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे, तसंच नऊ डिसेंबरला झालेली संतोष देशमुख यांची हत्या असेल, त्या आधी सहा महिने सुद्धा एक प्रकरण घडलेलं होतं खंडणीच्या संदर्भामध्ये किंवा धमक्या देण्यासंदर्भामध्ये ते असेल, अकरा डिसेंबरला झालेली सुद्धा एक एफ आय आर असेल. या सगळ्या जर एफ आय आर आपण पाहिल्या तर अर्थात त्याच्यामध्ये अनेक तांत्रिक गोष्टी आहेत, पण त्यातल्या नेमक्या गोष्टी आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत ज्याच्याद्वारे आम्ही हे म्हणत आहोत की कदाचित ती संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती, संतोष देशमुख हे बचावू शकले असते. सगळ्यात पहिले सुरुवात करूया सहा तारखेचा एफ आय आर जो करण्यात आलेला होता. सहा डिसेंबरला जो एफ आय आर झालेला होता ती कॉपी सुद्धा मुंबई तकच्या हाती आहे. आणि सहा डिसेंबरचा हा जो एफ आय आर आहे किंवा जो गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर तो गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये walmik karad चं नाव नाहीये, तर त्याच्यामध्ये सुदर्शन घुलेचं नाव आहे. आता आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की walmik karad ही व्यक्ती सुद्धा इटसेल्फ स्वतः अनेक दिवसांपासून फरार होती, जी सरते शेवटी शरण आली आहे म्हटलं जात आहे. त्याच्यावर सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित आहेत, पण आता किमान ती व्यक्ती यंत्रणांच्या ताब्यात आलेली आहे आणि पुढचा तपास जो आहे तो त्यामार्फत करणं आता तुलनेनं सोपं होऊ शकतं. पण अजून सुद्धा या सगळ्या प्रकरणामधला आणखीन एक महत्त्वाचा आरोपी आहे तो म्हणजे sudarshan ghule, आणि तो सुद्धा पोलिसांच्या ताब्यात अजूनही लागलेला नाहीये. वीस दिवस उलटून गेलेले आहेत तरी पोलिसांना तो सापडलेला नाहीये. हाच सुदर्शन घुलेवर सहा डिसेंबरला सुद्धा गुन्हा दाखल झालेला होता आणि तो sudarshan ghule ज्या अर्थी नऊ डिसेंबरला सुद्धा झालेल्या तक्रारीमध्ये त्याचा उल्लेख आहे, संतोष देशमुखांची हत्या झालेली होती त्या वेळेला सुद्धा sudarshan ghule हा तिथे होता. हे संत संतोष देशमुख यांचे बंधू जे आहेत शिवराज देशमुख यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये त्याचा उल्लेख आहे. त्या अर्थी संतोष त्या अर्थी हा sudarshan ghule जो आहे तो नऊ डिसेंबरला सुद्धा बीडमध्ये होता. सहा डिसेंबरला ज्या वेळेला ही तक्रार करण्यात आलेली होती त्याच वेळेला जर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असतं, ही एक किरकोळ मारहाण आहे म्हणून त्यांना सोडून दिलं गेलं नसतं, तर कदाचित sudarshan ghule हा पुढे जाऊन नंतर हत्या या प्रकरणामध्ये सहभागी होऊ शकला नसता किंवा पुढे सुद्धा तो फरार होऊ शकला नसता. आता ही जी तक्रार सहा डिसेंबरची देण्यात आलेली होती त्याच्यामध्ये तक्रारदार आहेत शिवाजी थोपटे, जे आवादा कंपनीचे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर आहेत आणि त्यांनी आपल्या तक्रारीमध्ये याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की अशोक नारायण घुले, sudarshan ghule, प्रतीक घुले या तिघांचीही नावं घेण्यात आलेली आहेत आणि एक अज्ञात व्यक्ती आहे ज्यांचं नाव त्यांना कल्पनाच नव्हतं, पण त्याच्यामध्येच याचा उल्लेख करण्यात आलेला आहे थोपटेंकडनं की तिकडे वॉचमन म्हणून ड्युटीवर असलेल्या अमरदीप सोनवणे तसंच त्यांच्यासोबत असलेले अशोक सोनवणे आणि भैयासाहेब बबन सोनवणे यांना धक्काबुक्की करण्यात आली, यांना मारहाण करण्यात आली, तसंच तिकडे शिवीगाळ सुद्धा झालेली आहे. हे स्वतः खरं तर तक्रार देताना शिवाजी थोपटे जे आहेत त्यांनी याचा याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. हा उल्लेख असताना सुद्धा ॲट्रॉसिटीचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला नाहीये. आता त्याच वेळेला जर पोलिसांनी याबद्दल सखोल तपास करून किंवा पोलिसांनी याबद्दल आणखीन विचारपूस करून हे सोनवणे जे आहेत त्यांना जर खरोखर धक्काबुक्की झालेली आहे, शिवीगाळ झालेली आहे याची शहानिशा करण्यासाठी बोलावून घेतलं असतं, त्याच वेळेला सोनवणेंकडनं जर तक्रार देण्यात आलेली असती, कारण की हा फरक समजून घेणे गरजेचं आहे. थोपटे हे मागासवर्गीय समाजातनं येत नाहीत, सोनावणे हे मागासवर्गीय समाजातनं येतात, त्यामुळे सोनावण्यांना जर धक्काबुक्की किंवा मारहाण, त्यांना शिवीगाळ झाली असेल तर त्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल केला जाऊ शकतो. त्यामुळे ज्या वेळेला थोपटेंनीच पोलिसांसमोर हे सांगितलेलं होतं की यांना या सोनावणे यांना धक्काबुक्की, मारहाण, शिवीगाळ झालेली आहे, तर त्या सोनावणेंना बोलवून घेऊन सोनावणेंनी जर याच्यामध्ये ही तक्रार दिली गेली असती वेळीच तर कदाचित त्याच वेळेला अट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल झाला असता, कारण की याच तक्रारीमध्ये sudarshan ghule या व्यक्तीचा समावेश आहे. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या यादीमध्ये sudarshan ghule, प्रतीक घुले, अशोक घुले या तिघांचीही नावं आहेत. तर त्याच वेळेला कदाचित तिकडे सुदर्शन घुलेला पकडता येऊ शकलं असतं, परिणामी कदाचित पुढच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या वाचू शकल्या असत्या. म्हणजे संतोष देशमुख अर्थात हे शंभर टक्के म्हणता येणार नाही, पण कदाचित वाचू शकल्या असत्या. आता याच्यामध्ये एक आणखीन गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे की ज्या वेळेला devendra fadnavis, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सभागृहामध्ये निवेदन दिलेलं होतं त्यावेळेला त्यांनी याचा उल्लेख केलेला होता, कारण की हीही एक तक्रार झालेली होती की अॅट्रॉसिटीचा गुन्हा जो आहे तो उशिरानं दाखल झाला. कारण की ही जी सहा डिसेंबरची तक्रार दाखल झालेली आहे त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीचा गुन्ह्याचं कलम लावण्यात आलेलं नाहीये, ते कलम बारा डिसेंबरला लावण्यात आलेलं आहे, जोवर ऑलरेडी संतोष देशमुख यांची हत्या ही झालेली होती. पण या सगळ्या संदर्भात सांगताना सुद्धा devendra fadnavis यांनी मात्र सभागृहामध्ये असं सांगितलेलं होतं की थोपटेंकडनं तक्रार आलेली होती, सोनवणेंकडनं तक्रार आलेली नव्हती आणि म्हणून सोनवणेंनी ज्या वेळेला त्यांचं ॲडिशनल फिर्याद ही दिली त्यावेळेला तो अॅट्रॉसिटीचा गुन्हा जो आहे तो दाखल झाला. सो थोपटे म्हणजे हे जे शिवाजी थोपटे आहेत त्यांनी ज्या वेळेला सहा डिसेंबरच्या आपली फिर्याद दिली त्यावेळेला त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना मारहाण झालेली आहे अशी फिर्याद दिलेली होती, सोनवणेंना मारहाण झालेली आहे असा त्याच्यात उल्लेख नाही असं स्वतः मुख्यमंत्री म्हणतायत. पण ही एफ I R Mumbai तकच्या सुद्धा हाती आहे आणि या एफ I R मध्ये मी जसं मगाशी वाचून दाखवलं त्याचा स्पष्ट उल्लेख आहे की शिवाजी थोपटे यांनी सांगितलं की या कंपनीमध्ये असताना माझ्या ऑफिसमधून गेटकडे जात असताना मला गेटच्या अलीकडेच आरडाओरडा आरडाओरड होण्याचा, शिवीगाळीचा आवाज आला, म्हणून मी तिथे गेलो व तेव्हा पाहिलं तर अशोक घुले, sudarshan ghule, प्रतीक घुले व इतर एक माहीत नसलेली व्यक्ती यांनी तिथे वॉचमन म्हणून ड्युटीस असलेल्या अमरदीप सोनावणे तसंच त्यांच्यासोबत असलेले अशोक सोनवणे, भैयासाहेब सोनवणे यांना धक्काबुक्की करून मारहाण करून तिकडे आतमध्ये ढकललं वगैरे असे सगळे पुढचे उल्लेख आहेत. सो या एफ I R मध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख आहे, त्यामुळे थोडा हा विरोधाभास एफ I R आणि इकडे एकीकडे जे मुख्यमंत्री म्हणतात त्याच्यातनं सध्या तरी प्राथमिकदृष्ट्या हा पाहायला मिळतोय. या पलीकडे जाऊन सुद्धा जर आपण पाहिलं तर जी एक एकोणतीस मेला सुद्धा एक तक्रार झालेली होती त्याच्यामध्ये सुद्धा सुनील शिंदे जे आहेत त्यांनी ती तक्रार दिलेली होती आणि हे सुनील शिंदे जे आहेत ते त्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं, ते स्वतः सुद्धा तिकडचे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत आणि तेव्हा सुद्धा त्यांनी याचा उल्लेख केलेला होता की अशा पद्धतीने येऊन काही धमक्या दिल्या जात आहेत, त्यांचंही अपहरण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा एक रमेश घुले या व्यक्तीचं नाव जे आहे ते त्याच्यामध्ये जोडण्यात आलेलं आहे. या पलीकडे जाऊन सुद्धा आणखीन एक एफ I R आहे ती म्हणजे नऊ डिसेंबरची, ज्या दिवशी ॲक्च्युली हत्या झालेली होती संतोष देशमुख यांची. आता याच्यामधला ही आणखीन गोष्ट लक्षात घ्या, सहा डिसेंबरला ज्यावेळेला ही तक्रार झालेली होती शिवाजी थोपटेंकडनं त्यावेळेला त्या तक्रारीमध्ये एका गाडीचा सुद्धा उल्लेख आहे. गाडीचा उल्लेख अशा पद्धतीने आहे की काळी Scorpio M H forty four Z nine triple three म्हणजे एम एच चव्वेचाळीस झेड नऊ तीन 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 असा हा त्या गाडीचा नंबर होता.
हीच गाडी, याच गाडीने हे सगळे घुले तिकडे आले, त्यांनी ती मारहाण केली अशी तक्रार या सहा डिसेंबरच्या एफ I R मध्ये आहे. आणि हा जर नऊ डिसेंबरचा शिवराज देशमुख म्हणजे संतोष देशमुख यांचे बंधू यांचा जर आपण एफ I R पाहिला तर त्यांच्याही एफ I R मध्ये हाच उल्लेख आहे की तिकडे जी स्कॉर्पिओ आलेली होती तिचा सुद्धा नंबर प्लेट हा M H forty four Z nine three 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 हाच आहे. म्हणजे एकच गाडी या दोन्ही वेळेला वापरण्यात आलेली होती. त्यामुळे इतक्या सगळ्या गोष्टी या सारख्या आहेत, ती गाडी सुद्धा जप्त करता येऊ शकली असती, ह्याही सगळ्या गोष्टी आहेत. पण या सगळ्या गोष्टी त्यावेळेला करण्यात आल्या नाहीत का? आणि म्हणूनच त्या वेळेला म्हणजे त्या पोलिसांवर जी आहे ती कारवाई जी आहे ती अर्थात मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री devendra fadnavis यांच्याकडनंही करण्यात आलेली आहे. पण या काही गोष्टी आहेत की ज्या जर पाहिल्या गेल्या असत्या तर कदाचित ह्या पुढच्या गोष्टी होऊ शकल्या नसत्या. सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख तो म्हणजे की याच्यामध्ये जो खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो सुद्धा अकरा डिसेंबरला दाखल झालेला आहे. अकरा डिसेंबरच्या तक्रारीमध्ये जी अगेन सुनील शिंदे यांनीच तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे त्या एफ I R मध्ये वाल्मिक अण्णा असं नाव आहे, तर त्याच्यात सांगण्यात आलेलं आहे की walmik karad यांनी आम्हाला दोन म्हणजे फोनवरनं ते सगळं संभाषण सुरू होतं आणि दोन कोटी द्यायला आम्हाला सांगितलेले होते असं या सुनील शिंदे यांच्या तक्रारीमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि त्यावेळेला वाल्मिक कराडवर जो गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. वाल्मिक कराडचं नाव जे आहे ते या अकरा डिसेंबरच्या एफ I R मध्ये घेण्यात आलेलं आहे. पण त्याच्यानंतर ती व्यक्ती फरार झाली आणि ती पुढे काही सापडलेली आपल्याला पाहायला मिळाली नाही. पण या पलीकडे जाऊन सुद्धा याच्यातले आणखीन काही आरोपी आहेत जे फरार आहेत, जे अजूनही सापडलेले नाहीयेत. त्यांच्या जर आपण रेकॉर्ड पाहिला तर त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन कोटीची जी खंडणीचं प्रकरण आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराडला अटक झालेली आहे, पण सुदर्शन घुलेला अजून अटक झालेली नाही आणि विष्णू चाटेला अटक झालेली आहे. जे हत्येचं महत्वाचं जे प्रकरण आहे ते हत्येचं, ज्याच्यामध्ये अजूनही sudarshan ghule, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीनही आरोपी फरार आहेत. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की हेच आरोपी कृष्णा आंधळे याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन हजार तेवीस पासून त्याच्यावर आधी सुद्धा एक गुन्हा दाखल झालेला आहे तिथेच बीडमध्ये, पण तरी सुद्धा दोन हजार तेवीस पासूनच तो मध्ये फरार झालेला होता. वर्षभर देखील त्याला अटक झालेली नव्हती, त्याच्यावर आधीच एक गुन्हा दाखल असताना सुद्धा. दुसरा आरोपी जो आहे sudarshan ghule, त्याच्यावर सुद्धा दोन हजार वीस मध्येच हत्येचा गुन्हा दाखल झालेला होता, पण ज्याच्यामध्ये त्याला जामीन मिळाला म्हणून तो नंतर तुरुंगाबाहेर आला आणि त्याच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. पण ज्या वेळेला सुदर्शन घुलेसारखी व्यक्ती की जिच्यावर या आधी सुद्धा हत्येचा गुन्हा दाखल झालेला आहे, ती व्यक्ती जामिनावर बाहेर आलेली आहे, पण ज्या वेळेला सहा डिसेंबरला त्याच सुदर्शन घुलेचा उल्लेख होतो त्यावेळेला केवळ ती एक किरकोळ मारहाण आहे म्हणून त्या व्यक्तीला सोडून दिलं गेलेलं होतं किंवा त्यावेळेला पुढच्या या सगळ्या कारवाया झाल्या नाहीत आणि म्हणून तो sudarshan ghule मोकाटच राहिला आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी पुढे आपल्याला घडलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे हे काही महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये एक आपण लूपहोल्स आहेत असं म्हणू शकतो किंवा प्रश्नचिन्ह टाकू शकतो की यातल्या काही टप्प्यांवर जर कारवाया होऊ शकल्या असत्या, वेळीच या लोकांना ताब्यात ठेवून देता आलं असतं किंवा वेळीच ॲट्रॉसिटीचा जर गुन्हा दाखल झाला असता तर सुद्धा कदाचित sudarshan ghule ही व्यक्ती अटकेत असती किंवा किमान पोलिसांच्या नजरेत राहिली असती का, हे काही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या जसं आम्ही आता तुम्हाला इथून सांगत आहोत त्याच पद्धतीने आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे हे थेट बीडमधनं अगदी massajog सुद्धा या सगळ्या घटनेचं ग्राउंड रिपोर्टिंग करतायत आणि त्यांच्यामार्फत सुद्धा यातली काही माहिती जी आहे ती मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. पण तिथले सुद्धा ग्राउंड रिपोर्ट्स पाहायला विसरू नका, कारण की या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या दररोज नवनवीन समोर येत आहेत. तसंच walmik karad ला अटक झाल्यामुळे त्याची चौकशी सुरू असल्यामुळे त्याच्यातही काय घडतंय तेही आम्ही तुमच्यासमोर ठेवत राहणार आहोत. त्यामुळे बीडमधला संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह आणि व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता, ज्याने तुम्हाला या सगळ्या घडामोडींसंदर्भातले नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. आणि अर्थात सरकारी पातळीवर, प्रशासकीय पातळीवर म्हणजे पोलीस असतील, तपास यंत्रणा असतील, त्यांच्याकडनं सुद्धा हा तपास कसा पुढे जातो याही बद्दलचे वेळोवेळचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत ठेवत राहणार आहोत. तसंच या सगळ्यामध्ये अनेक आरोप होत आहेत, ते आरोप करणारे प्रत्येक चेहरा, मग तो सत्ताधारी पक्षातला असेल, विरोधी पक्षातला असेल आणि अगदी याच्यामध्ये मुख्यमंत्री, गृहमंत्री सुद्धा जे जे सांगत आहेत ती सगळी माहिती तुमच्यासमोर आम्ही ठेवत राहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फक्त मुंबई तकचं युट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच mumbai tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये मांडत राहा.